हा, असं कर असं. हां. नाही नाही.
नाही होत नाही मला. ते डोळा बंद झालेली बरी, खरं ते नको.
थांब तर की लावू तर ते काय तर बिघडलं बिघडलं तर काय करणार आहे बघ आधीच.
दीपा, इकडं बघ. ज्योती.
इकडून बरं थांब. हे मला आवडली तिथे ही डिझाईन छान दिसायला लागले. असं जोडवं घातल्यावर आणि जरा छान दिसणार. हम्म?
जोडवी नाही, जोडवं.
तेच की जोडवं.
बघ इकडं.
नाही, ते बी काढू दे. ही साधी झाली का तिला?
नाही नाही, असू दे. फक्त डब्बलची लाईन मार दीपा.
हम्म?
डब्बलची लाईन मार फक्त. एक लाईन मारल्यास की नाही, ती डब्बलची लाईन मार. बारीक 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 मार आणि ती साईडला आता काढणार का नाही, ते जरासं जाडमध्ये काढ.
ए मला नको तसलं काय.
नाही, काढणारीचा चेहरा दिसेना म्हणून.
तिथंच धरणार आहे. असं केलं.
मेहंदीच काढायची पद्धत आहे नाही.
हे ज्योती,
तुला विचारत आहे, तू काढ.
काय ग, सांगालोय उद्या जाऊ नकोस म्हणून.
दिदे, इकडं बी काढायचे. दिदे, इकडं बी काढू.
हं? कुठं?
भर सगळ्या.
काढ आता, भर.
परत म्हणणार आहे तुला, तू काढ म्हटलीस तर काढ.
आता ते कसं दिसायलंय बघ आता.
तेच मी म्हणायला लागले.
मागचं हे राहते मग का, भर तिकडं.
असं ही भरू दे ना.
नको तेवढं.
मग फक्त
फक्त इथून एवढं भर आता हे.
साजरं साजरं सांगत होतो नुसतं भेंड्या काढा म्हणून.
झोपून लवकर आवर.
थांब जरा, आठवू दे जरा.
हे तू माकडा.
बॅलन्स नाही.
दीपा आलेली पोरगी पण बनवूनच खाता.
नाही, मेस बनवलेली.
नाही, असं करायला पाहिजे. कुठं चाललंय?
लग्नाला. असं पूर्ण मेकअप झाल्यानंतर करा.
आता कधी व्हायचा ना पूर्ण मेकअप, परत आपण दीदीचा फोन आल्यावर गडबडीत जाणार.
हम्म.
आपले पॉन्ड्स पावडर लावलेली परवडते का? लय वेळ लागतोय ना.
खरंच की.
बघ एवढं असंच. बघ, नाजूक लावले बघ, उघडलेस. आणि जरा ब्रॉड करू.
जरा आहे का दिसत नाही. इकडलं पण जाड करा.
ब्रॉड करू.